असंच असते का नटवायचं?
अय माझे कुकडे.
असंच असतं नटवायचं.
अगं माझी कुकडी कुठे गेली घरी?
तुला म्हणलीस की घालायची, मला म्हणलीस घालून, तू तशीच आहेस.
घालायची की मला वणी बघ नाही यायला लागली कवाशी की वणी. लुगडं घालायचं मला कवाशी किती काय माहिती. असंच असते का बघ. छान छान छान. म्हणजे लुगडं कुठं होती त्या दिवशी हुडकिली मी, मला सापडलीच नाही. बरं घाला घाला घाला.
हे काढू का हे लक्ष्मीचं?
घाला घाला, काय होत नाही, राहू द्या.
चांगलं वाटलं का नाव का?
नाही, छान वाटलं, छान वाटलं, राहू द्या.
मी फक्त बांगड्या घालते आता.
मला बी काढा ना, मला बी घ्या ना.
चल की आपण फोटो काढू.
कवा?
बघ की तुझ्या व्हायला या.
माय काय करू ग काकू, तू सांग. त्या पोराला किती बरं म्हणलं मी जुवा ना, जुवाला बी टिपकी लगेच दिली असते तर किती नाव लावायला ग निमगळे. सांग की कोणाला तरी आणायचं.
कुठं जो आहे मग काय माहिती.
तिकडं वरी आहे, आणायला लावू ना कोणाला.
गेले की कुणी नाही इथं माझ्या घरी आमच्या. कुत्रा नाही घरी, कुत्रा नाही बाहेर गेला तिकडं बघायला.
हाव. तिकडे जाय ना आबीकडे, बघ ना आबी काय करायली.
ते तिकडं खाच्यान
ते बघ ना आबीला म्हणून लाव मला जा.
काय करायचं कसलं ग?
बघायला.
नको झाडू राहू दे.
आता ह्याला चुना लावायचा राहिला. दिदू कुठं पळायस? दिदू आण जो आण बरं. अगं आणा की नुसतं स्वतःच नाटायचं पळायचं हो का बघा इकडं.
तू आलाय की?
हे बघा आली बघा. हे बघा तू आणून दे रे. म्हणजे त्याला टिपके लावायचे म्हणजे चांगलं दिसतंय. आण बरं बघा आण. ह्या बैल आले म्हणजे पुन्हा मग हे करणं व्हायचं ना, आपणच नटायचं आणि बैलाचं काय करायचं? बैल पोळा मग बैल बी नटले पाहिजेत ना. नाही बाबा.
नाही रे.
नाही ना, जा आणता बरं बघा, जा आणता तू
वंडीची गॅरंटी नाही.
म्हणजे नटाई
थोडी नटायला नाही, तिकडे पळाली बघितलं नाहीस का तू?
नटायच लागली तिकडे.
नाही ना.
बरी गेली.
काय करले गुडीन?
आणले. खरं
अगं इकडं तू.
चुना कमून लावत असतील काय माहिती. तुम्ही सांगा बरं का, चुना कमून लागते लावते तर मला माहित नाही, पण चुना लावायला लागले मी बी, पण प्रत्येक वर्षी असतात म्हणून लावायला लागले. असं किती सुंदर दिसायला लागले.
माझे मुंगडी ग तू मोठी
काय झिंगड्या मुंगड्या, चल.
नेसायचं जणून सांगती का बैल मिरवा न्यायच्या टायमाला म्हणती.
हो ना, आताशी आलीस बैल मिरवायच्या न्यायच्या टायमाला. मला साडी नेसून आताशी येत असेल का? इकडे बघा, इकडे इकडे बघा.
मोबाईल नाही ना.
मला अगोदर तिने बोललंच नाही आणि पुन्हा किती चिकावा चिकावा सकाळीच म्हणले असते मी नसते आली.
कसं दिसायला बघ हे.
छान वाटायले.
तुला उशिराने सांगू होते म्हणजे माझ्या पुरीत दुखायला लागले, मी काय करू सांग.
नाही पण मी लगेच विचारलं की ते जा म्हणले की मला जा म्हणले ते म्हणले काय बाई पडते.
तुझ्यामुळे झाले ती. हा
काय वाजायले?
तिला टाकते.
काय वाजायले?
दिसायली
वाजायले?
खरं खरंच छान
अय, करा ते.
हाव वाजायले का?
हे आणलंस होय? अरे देवा, अरे दुसरं असतंय ना.
तुला नका, तिला घातलंय ना आता. लगे भांडणं करते का दोघीनं तुम्ही?
नको भांडणं करायचे, राहू दे आता. नको नको आता.
गिने कर मदत मला कुकवाचं गेला.
त्याला बी करावं लागतंय.
हा
नको नको.
नाही बाई
का म्हणून घाण होची
साडी घालून.
नाही हो, अगं साडी नसती घाण होत, पहिल्याच
लुगडं हे होय.
ही मागायली, ही मागायली, नको म्हणा.
केलेलं चांगलं असतंय.
ए नको, ए चप्पल घालू नको.
करते नाही आता मी, जाऊ दे मग माझ्या बैल आहे.
कर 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 बाई कर. माझी नाती एवढ्या महागा मोलाची बाई लागत झाला.
घालू दे, घालू दे.
अगं माय.
असू दे बाय, आता काय करावं?
तुला काय बाई कधी तुझ्या घरी आलो तर मला साडी नेशील
ए चप्पल काढ.
हा
नाती.
हा
ए करंटी चप्पल घातली तिने त्या
व्हिडिओ मध्ये एवढी दिसायची बघ आहे का मळायली म्हणतात पुरी बघ साडी.
काकूला बी दाख घेते व्हिडिओ मध्ये.
पुरी म्हणाय साडी मळायली.
मुळू द्या म्हणा.
आई तुम्हाला असलं काढायचंय?
कसलं काढा ना. काळा काळा करा.
आता ह्याला काय करायचं अजून?
हा तुला पुजायचं असते ना.
माझ्या मंगलीला काय करायचं? मला घाला, मला घाला.
ह्याला काय करायचं अजून?
कशाला त्याला कुका हळदीची पट्टी लावायचीच ना.
कुकाच्या पट्टी
वाजायले का? वाजायले नाही वाजायले.
तिला लय येतंय बाय मराठीच्या माणसाला.
त्याला मोबाईलच नाही.
बघा लय बैल असल्यावर करावंच लागते तेवढं मी.
काय गा तुला नाही ना घालायचं.
नाही पण आपल्या तेवढं नाही ना, कोणा कोणा खायचं एवढं बैल नाही की.
हिला घातलंय, हिला घातलंय.
तसं दीदीच्या इकडं बी
वाजायले का? वाजायले, वाजायले काय माय?
जनावर आहेत ते करते ती करते.
वाजायले काय?
जनावर असल्यावर सगळं माहिती असतंय माणसाला.
घट कर ना जरा.
वाजायले, वाजायले, वाजायले.
हो
वाजायले का? बघू दे मला, बघू दे,
वाजायले. मोबाईलच नाही म्हणून वाजायले.
असं घट कर ना, लय पातळ करायला असतं.
बघू दे वाजायले. हा ग ग लयच वाजायले ना, माझ्या कानात खणकाला की सगळा निसता.
काय वाजायलंय?
इकडं वाग, मोबाईल नाही काय नाही वाजायले.
जरा
वाजायले, वाजायले.
हेडफोन वाजायले. बाई चहा बी कौशिक केलता
हेडफोन कोणचं वाजायला
अगं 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 अगं.
आता इतक्यात मामा गेला आणि तुम्ही आला.
हेडफोन?
बरं
म्हटलं अगं
अगं माय आम्हाला उभ्यानीच चहा पाजायला आज सुनबाई.
त्याला बसाय सुद्धा नाही सुनबाईने टाकलं.
हो बसायला सुद्धा खुर्ची दिली नाही सुनबाई.
चहा दिला पाणी नाही काय
पाणी दिलं की, पाणी दिलं दिलंय, पाणी पाणी दिलंय.
बरं चहा हा देता खुर्ची द्यायली बसा बस.
कसलं वाजायले? वाजायले का नाही?
हा बघा आहे का त्याचीच पुसून तिने
वली आहे खुर्ची सासू म्हणजे मला वरी
नाही पुसते ना. भिजू दे.
गुडवाचं लावून गुडवाचं
दुपार भिजू.
मायो बघ
असू दे असू दे
पदराने
ए राव दे एवढी काय लगी हे करायची भिजू दे भिजली तरी भिजू.
एकदा त्याला जो आणला असं तर नसतं का जमलं. डिझाईन दाखव काय जवळून दाखव डिझाईन.
दाखवील.
अशीच असते का डिझाईन?
आहे का नाही बघा.
आणि ढोकन भिजू दे.
तसं भिजून द्यायचं नाही म्हणते ना.
व्हिडिओ मध्ये येते का तसं? तसं बोलायचं नसतं.
काय तर
ते कट करावं लागतंय तुला आता.
हम्म. पड पाण्या पड पाण्या.
कशाला ग म्हणा? वाजायले, वाजायले.
पहिलेच गाणे ऐकत हिंडायला बरं हात भाषा. हो
वाजायले, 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 वाजायले.
अगं किती चिकट झालं हे. अगं पद्धत असते ना चिकट होत.
ते तसलं कुकू आहे ते पाणी अडकून येत आहे.
तर बैल येतात मिरून, बैल मिरून येतात तवर
वाजायले का इथं खाली
प्लेटीतच हे करायचंच की खलवायचंच ते प्लेटीतच खलवायचंच ना.
हा
वाजायले वाजायले लय वाजत आहे, थांबा.
बैल तवर मिरून येते तवर साडी राहते.
ते बाईसाबचं नाही नीट आलं तर आपलं वाजन. का बसा तू.
दोन्ही बोट घे ना असे, दोन दोन बोट घे ना असे आणि तसे आणि तसं कर ना असं आणि तसं. हा
अगं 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 अगं.
वाजायले. ते नाव लय कुकू.
मग हो, किती छान दिसायलंय ते.
कुकू नाव लय कुकू.
दिदे, हे काय नाव आहे ग तिचं?
कुकू नाव अनुष्का.
अनुष्का, किती छान दिसायलंय बघ ना ते, किती छान आहे का नाही?
कुकू. छान.
आ तू किती छान बनवायला लागली या.
अग पडायले ग.
आतूची साडी मागून बघा, पदर बघा.
लावा लावा लावा.
पिळा पडलाय, पिळा काढा बी पदराचा.
बस लय सकाळपासून काम
वाईट कर.
पदराचा पिळा काढ.
लय कामात आहे, एवढंच काम दाखवायला की एवढंच एवढंच काम आहे.
अगो. अगो.
आ?
नाव लय.
लावा लावा, कानात लावा, कानात लावा.
ती बिना मोबाईलच वाजायला लय वाजायले.
लय वाजायले, लावा लावा. कुठं फिर घुसली
मगापासून वाजायलंय ते.
हे आदित्य, हे ताट भरा ना.
नावले नावले वाजायले. लय वाजायले. गेले होय बैल मिरवाय खाली.
अहो यायले यायले.
बैल मरवायला गेले असते तर मग आपण इकडंच राहतो. बैलाचा व्हिडिओ काढायचा मिरवा गेलेला आपल्याला.
गेली की बहीण.
कशी गेले?
गेली की वाटते मग.
गेले की गेले, आला आला संगीत पळाला की घेऊन.
आता थोड्या वेळाने गेले, मला जायचं होतं. देवी गेली.
मग खाली जावं लागेल आपल्याला बैल बघायला. तिथं जाय ना, तिथं हा हाक मारा आम्हाला. पळ पळ लवकर, पळ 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 लवकर पळ.
रिकामच असतंय ते. होय अबे,
देवी कुठं आहे?
देवी तिकडं आहे, पळ जा पळ.
रिकामच असतंय ते. ते रिकामच असतंय.
हो काय म्हणतो मग? काय त्यात काय असतं? दिवा असतो आणि ताट असतंय, पोळी ताट मांडायचं.
मग ताटातच असतंय दिवा की वाटतंय.
नाही, मटक्यात असते.
हो की मग मग कोणी मग ते आहे का आल्यावर करू लागत नाहीत काय नाहीत, नुसतंच म्हणतात लय काम करीत या एकटीच.
मटक्यात दिवा असते.
आणि ह्या उभा राहून कमरावर हात देऊन मला सांगायला.
अगं कर की कर, काय करतेस साऱ्या सकाळपासून?
तो काय केलं सांग बरं? कमरावर हात देऊन उभा आहेस मागापासून झालंय.
मी सारा स्वयंपाक केला.
मीच करीत आहे, स्वयंपाक केला. काय ह्याचा स्वयंपाक केला तो?
ए बाई, भांडू नको मला. मी जात असते घरी, बसते तिथं.
कुठे पोळी? पोळी कुठे?
बसते.
आणि इकडे पोळी दुरडी चटकी ना. मला पुन्हा नटायचं राहील तसंच राहील पुन्हा. खाली बैल बघायला जायचं या.
एक आणू का दोन पोळी?
आण किती बी आण.
कुठं घुसली या?
चार आण, चार चार बैल इथं.
आणि तुला आणि तुला साडी का नेसवायची साडी?
एक एक पोळी चारायची, अर्धी अर्धी पोळी चारायची. हा दुसऱ्या कोणी आल्या पुजायचं बरं नाही तर मग आपण का आपल्या बैला तो उपास ठेवायचं का होय?
एक एक कार. हा हा हा.
तू गुलाबी साड्यांचा पळ. दिवाळी हिला माहिती, हिला माहिती हो.
कुठं आहे मध्ये?
आणि तू दुसरं काय आणशील?
ते नाही तुला माहित
दिवाण देवा पुढला
देऊ देवा.
कुठे
मला जायचंय खाली. काय बाल पहिला मला जायचंय खाली.
वनिता आता चाली या. म्हणजे तर सगळी तयारी करून ठेवली ना, म्हणजे मग मी मेळ लागतो या.
दिवा लावून गाडग्यात ठेवायचा.
आदिती तेल आण बरं, चल. इकडून चालले तिकडे तर पाहायला पुढे जाते ते खाली.
आले आले आले.
अरे धुतले तरी निघले कसे नाहीत गं? अगं ते बैल तसला खडकीत आहे.
आणले मिरून.
मिरून आले. खोटं बोल नको रे.
म्हणजे असे जुळून येते. अगं हे दिवाचं कसं व्हायला लागलंय? दिव्याचं कसं व्हायला बघ ना. बसच नाही. वरे आता पांगू नको बघ, जर मी मी हाय अशा याच्यावरच मी पूजा करणार आहे बघ.
नाही. नाही नाही नाही, आले लगेच.
ते तर लईच पाणी. काय मालक, वरून बैल नाही काय नेणार? वरून येणार की इकडून? ए, चल.
बस झालं, बस.
सारखं सारखं. आणि.